बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीने स्वामी विवेकानंद जयंती व राजमाता जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंतीचे औचित्य साधून ग्रामीण भागातील पत्रकारांचा सन्मान लोकनियुक्त सरपंच सौ वैशाली पाटील, जयश्री पाटील, सपना गोसावी, माजी उपसभापती विक्रम पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. प्रथमतः स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या फोटोच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त ह.भ.प. आदोजी महाराज यांचे स्वामी विवेकानंद यांच्या जीवन आधारित व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तंटामुक्तीचे अध्यक्ष आनंदराव पाटील, माजी उपसरपंच श्रीकांत पाटील, स्वामी विवेकानंद विचार मंचचे सदस्य पांडुरंग साळुंके, बाबुराव तडसरे गुरुजी, श्रीकांत नांद्रेकर, सुधीर पुराणिक, संतोष कुलकर्णी, सुधीर दातार, बजरंग भगत, महादेव शिंदे, संभाजी पाटील, पत्रकार सतीश पाटील, सचिन सुतार, संजय गायकवाड, धनंजय गायकवाड, गजानन भगत, होनाई न्यूजचे उपसंपादिका राधिका शिंदे, श्रीकांत यमगर, महेश भिसे यासह पत्रकार व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधीर पाटील सर यांनी केले.